Audio Jungle.
नमस्कार. आज या ठिकाणी माननीय आयुक्त शीतलताई उगलेताईंना आम्ही भेटायला आलो होतो निवेदन द्यायला. आणि विषय असा होता की होटगी रोड येथील विमानतळाच्या समोर भाग्यश्री पार्कच्या समोर जे गांगजी पार्क भाग दोन आहे त्या ठिकाणी अनधिकृत प्र अनधिकृत प्र प्रमाणे त्या ठिकाणी प्लॉट टाकून त्याची विक्री होत आहे. कारण असं आहे की पारंपरिक नाला त्या ठिकाणी अनेक वर्षापासून विमानतळ मार्गे तो नाला भाग्यश्री पार्क भाग दोन आणि गांगजी पार्क भाग एकमधनं तो नाला हत्तुरे वस्तीकडे जातो आणि तो नाला बुजून त्याच्यावरती बेकायदेशीर प्लॉट टाकून त्याची प्लॉटाची विक्री होत आहे. आणि ते विक्री करत असताना लोकांना त्या ठिकाणी फसवण्यात येण्यात यायला लागलं आहे. आणि तिथं जुनं डी पी रोड आहे जो चोवीस मीटरचा रोड आहे, ऐंशी फुटाचा त्याचा रोड आहे, ते रोड पण त्या ठिकाणी त्यांनी उडवून टाकलेला आहे. आणि बेकायदेशीर कुठलीही परवानगी न घेता लेआउट बोकसप्रमाणे मंजूर करून त्यांनी महापालिकेचीही कुठलीही परवानगी नसताना त्यांनी त्या ठिकाणी प्लॉट टाकत आहे. आणि जर उद्या भविष्यात त्या ठिकाणी जर नाल्याचं पाणी सुटलं तर लोकांच्या घरात पाणी जाईल, जीवितहानी होण्याची या ठिकाणी फसवणूक आहे, शक्यता आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी आज मनपा आयुक्तांची भेट घेतलेली आहे. त्यानंतर मनपा उपायुक्त लोकरे साहेबांची भेट घेतलेली आहे, त्यानंतर मठपती साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि नगर अभियंता यांची पण आम्ही भेट घेतली आहे. त्यांचं सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. मी तरी तमाम त्या ठिकाणच्या प्लॉटधारक आणि तिथं जे पैसे गुंतवणूक करायला आपलं पायी पायी जोडून त्यांना मी एक सूचना देऊ इच्छितो की आपले पैसे चांगल्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्ट करा, कारण ही अशी फसवणूक जर झाली तर तुमचा पैसा वापस मिळणार नाही. आणि त्यासाठी आधी आम्ही जनतेसाठी हे आंदोलन या ठिकाणी उभा केलेलं आहे आणि हे लवकरात लवकर जर थांबलं नाही तर पुढचं आंदोलन आमचं तीव्र राहील, आम्ही असा इशारा देतोय.